prabhag रचना पूर्णपणे फुटणं हे अधिकाऱ्यांना परवडणारं नसतं, त्यांना नाही तर कारवाईला सामोरे जावं लागतं आणि कुठलीही तशी नामुष्की ते येऊ देत नाहीत. आता हे ऑन रेकॉर्ड कोणी बोलत नाही, ह्याच्यातली विशेष ही आहे की ऑन रेकॉर्ड कोणी बोलत नाही. आता जी चर्चा चालू आहे त्याच्यानुसार जर ती प्रभाग रचना झाली तर भाजपचे काही महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत, ज्यांनी मागच्या 2017 ते 22च्या काळात महत्त्वाची भूमिका महापालिकेत निभावलेली आहे, अशा काही पदाधिकाऱ्यांना ह्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
नाही, चर्चा
कालच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सिद्धार्थ शिरोळे, भीमराव तापकीर, गणेश बिडकर ह्या अशा महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची पुणे महापालिकेत बैठक झालेली आहे.
राज्य शासनाकडून महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रारूप prabhag रचनेचा आराखडा करण्याचं काम प्रशासनाकडे सोपवण्यात आलेलं आहे. तसं वेळापत्रक जाहीर केलं आणि त्यानुसार ती prabhag रचनेचं वेळापत्रकानुसार तयारी सध्या प्रशासनाची सुरू आहे. मात्र तो आराखडा राज्य शासनाकडे पाठवण्याआधीच लीक झालाय आणि त्याची चर्चा पुणे शहरामध्ये होतोय की prabhag रचना ही कशी झाली, कसे prabhag पाडले गेले, कुठल्या सीमा कशा केल्या गेल्या आणि 3चे prabhag कुठले असणार आहेत आणि 4चे prabhag कुठल्या शहराच्या भागामध्ये असणार आहे, ही सगळी माहिती लीक झाल्याची माहिती समोर येते. महानगरपालिकेचं बीट सांभाळलेले पुण्यातील पत्रकार ब्रिजमोहन पाटील सर माझ्यासोबत आहेत. सर, खरंच हा आराखडा त्याची माहिती फुटली आणि prabhag हे सगळ्या नेते मंडळींना आणि नागरिकांना सुद्धा कळाले, अशा बातम्या समोर येतात, खरं काय?
खरं सांगायचं गेलं तर पुणे महापालिकेचा prabhag रचना ही तशी ऑन रेकॉर्ड फुटलेली नाही आहे, म्हणजे त्याचे काही कागदपत्र बाहेर आलेत किंवा असं काही नाही, एखाद दोन नकाशे नक्कीच बाहेर आलेले आहेत, पण त्याच्यामध्ये ती अख्खी prabhag रचना फुटली असं नाही, ती अधिकृत आहे का नाही हे पण नाही. पण आता जी राजकीय कार्यकर्त्यांमध्ये, सत्ताधारी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा चालू आहे, त्याच्यावर एक लक्षात येतं की एकंदरीत कुठल्या भागामध्ये कशी prabhag रचना होणार आहे त्याचा एक अंदाजा येतो. कारण की prabhag रचना पूर्णपणे फुटणं हे अधिकाऱ्यांना परवडणारं नसतं, त्यांना नाही तर कारवाईला सामोरे जावं लागतं आणि कुठलीही तशी नामुष्की ते येऊ देत नाहीत. म्हणजे जी फुटलेली आहे किंवा जी जी चर्चा चालू आहे ती प्रशासनाकडून नाही, पण ती राजकीय लोकांकडून ती चर्चा चालू आहे असं या ठिकाणी सांगेन मी. आता पुणे महापालिकेसाठी एकूण 165 नगरसेवक असणार आहेत, त्याच्यासाठीची prabhag रचना चालू आहे. त्याच्यामध्ये 4 सदस्यांचा prabhag असेल तर राज्य शासनाकडनं जी नियमावली महापालिकेला आलेली आहे त्याच्यात सांगितलं की जास्ती बहुतांश prabhag हे जे 4चे prabhag असले पाहिजेत. जर ज्या ठिकाणी 4चा prabhag होत नसेल तर 3चा prabhag किंवा 5 सदस्यांचा prabhag करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता मग 165 नुसार सध्या आपण पाहिलं तर 39 prabhag हे 4 सदस्यांचे होतात, राहिलेले आहे जे 9 नगरसेवक राहतात, मग त्यांच्यासाठी 3चे 3 prabhag होऊ शकतात. आणि तसं जर नसेल करायचं तर 40 prabhag हे 4 सदस्यांचे होतात, म्हणजे 160 होतात आणि एक prabhag 5चा करावा. पण 5चा prabhag करणं म्हणजे जवळपास कमीत कमी 1,20,000 लोकसंख्येचा एक prabhag आणि एवढं भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आणि तो किचकट आणि फार डोकेदुखी ठरणारा तो असू शकतो. आणि prabhag रचना करताना महायुतीला पण घटक पक्ष विचारात घेणं अपेक्षित आहे, त्याच्यामुळं 3चे 3 prabhag होणं ह्याच्यामध्ये जवळपास निश्चित आहे. आता हे 3चे prabhag कुठले असले पाहिजेत, तर नियम असा सांगतो की उत्तरेकडून जेव्हा पूर्व उत्तरकडून जी प्रभाग रचना जी चालू होते ती दक्षिणमध्ये संपते, म्हणजे अँटी क्लॉकवाईज हे सगळं गणित असतं. तरी मध्य भागामध्ये हे बऱ्यापैकी प्रभाग येतात, म्हणजे ते हलू शकतात. प्रभाग कुठल्या शेवटचा असला पाहिजे, हे प्रभाग कुठला तर हे प्रशासन ठरवू शकतं. तर तो जो भाग आहे तो सांगतात दक्षिणमध्ये असा तो पुण्याचा भाग येतो. तर त्याच्यामध्ये कुठला मतदारसंघ येतो तर पुण्यातला पर्वती, कॅन्टोन्मेंट आणि काही कसबा मतदारसंघाचा भाग येतो. त्याच्यामुळं जी आता ही चर्चा रंगलेली आहे की प्रभाग रचना फुटलेली आहे आणि ती कुठल्या कुठल्या नगरसेवकाला फायदेशीर ठरू शकते, तर नक्कीच सध्या प्रभाग रचना फुटल्याची किंवा ते तीनचे प्रभाग कुठले असले पाहिजेत तर हे पर्वती, कसबा आणि pune कॅन्टोन्मेंट ह्यांच्या बाउंड्रीवरचे हे तीन प्रभाग असण्याची खूप दाट शक्यता आहे. त्याच्यामध्ये मध्यवस्तीतला पण काही भाग असेल, त्यातला काही म्हणजे तुम्हाला सोमवार पेठ, रविवार पेठेचा काही, सोमवार पेठेचा काही भाग दिसेल तुम्हाला, काही डायस प्लॉटचा काही भाग दिसेल, काही सालिसबरी पार्कचा भाग दिसेल, काही जण असं म्हणतात की मगरपट्ट्याचा पण काही मध्ये भाग येईल ह्याच्यामध्ये. तर असा हा सगळा भाग येईल. आता हे ऑन रेकॉर्ड कोणी बोलत नाही, ह्याच्यातली विशेष ही आहे की ऑन रेकॉर्ड कोणी बोलत नाही, पण हे तीनचे प्रभाग करण्यासाठी पुण्यातले काही त्या सत्ताधारी पक्षाचे जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, जर आत्ता जी चर्चा चालू आहे त्याच्यानुसार जर ती प्रभाग झाली तर भाजपचे काही महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत ज्यांनी मागच्या 2017 ते 22च्या काळात महत्त्वाची भूमिका महापालिकेत निभावलेली आहे, अशा काही पदाधिकाऱ्यांना ह्याचा नक्कीच फायदा होऊ शकणार आहे.
नाही, चर्चा सर अशा पण होत आहेत की एक भाजपचा माजी नगरसेवक आहे आणि ते प्रमुख नाव आहे pune शहरातलं, ते स्वतः बसतात आणि त्यांना फार अभ्यास आहे याचा, प्रभाग रचना कुठला कुठं फोडायचा, कुठला कुठं जोडायचा आणि त्यानुसार फायदा उचलायचा. ते असा कोणी नगरसेवक आहे का या सिस्टीम मध्ये?
कसं असतं, राज्यात ज्यांची सत्ता असते त्यांना त्या प्रभाग रचनेचा फायदा होतो. 2017लाही झालेला आपण पाहिलेला आहे, आता 2025 मध्ये पण आपण बघतोय. 2000 जेव्हा 21 22 मध्ये जेव्हा 3चा प्रभाग केला महाविकास आघाडीने, तेव्हा महाविकास आघाडीच्या जेव्हा प्रारूप त्यांचं जाहीर झालं, अंतिम पण ती झालेली होती प्रभाग रचना, तेव्हा महाविकास आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांना कसा फायदा झालेला होता आतापर्यंत 2-3 निवडणुकांमधून हे बघत आहोत. ज्याची सत्ता असते त्यांना त्याचा फायदा होतो. आणि तुम्ही पाहिलं असेल की महापालिका प्रभाग रचना तयार केल्यानंतर ही निवडणूक आयोगाला सादर करणार नाही, तर ती राज्य सरकारच्या नगरविकास खात्याला जाहीर देणार आहे. त्याच्यामुळं सत्ताधारी पक्षाचा त्यात वरचष्मा असतो असं सांगितलं तर हे काही उघडपणे कोणी करत नाही आणि कोणी मान्य पण करणार नाही, पण असतो. कारण की कालच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सिद्धार्थ शिरोळे, भीमराव तापकीर, गणेश बिडकर ह्या अशा महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची pune महापालिकेत बैठक झालेली आहे आयुक्तांसोबत. ते विकास कामांच्या नावाखाली विकास कामासाठी बैठक सांगितलं असेल तर ह्याच्या मागे त्यांच्यातलीच खूप अशी की प्रभाग रचनेसाठी ही बैठक झालेली आहे. मग तुम्ही जे म्हणताय की नगरसेवक आहे, ह्याच्यामध्ये प्रत्येकाचा काय 10% 5% बदल करायचे असतात, पण 80,000चा प्रभाग जर पकडला 10% म्हणजे सांगता एक 8,000चा मतदार, 8,000 मतदाराचा विषय येतो. 8,000 म्हणजे पॉकेट होतो, तो जिंकवण्यासाठी कदाचित महत्त्वाचा ठरतो, तर त्यांना ते तेवढं हलवायचं असतं. तर नक्कीच ह्या सगळ्या राजकीय घडामोडी आता कारण की 4 तारखेपर्यंत सादर करायचे, 3 दिवस हातामध्ये आहेत, त्याच्यामुळे शेवटच्या टप्प्यात प्रत्येकाची धडपड चालली आहे की स्वतःच्या सोयीनुसार ही प्रभाग झाली पाहिजे.
बरं, किती फरक पडतो याचा नेमका यांच्या धडपडीमुळे?
बघा, प्रारूप रचना जाहीर झाल्यानंतर म्हणजे ती सरकारकडे गेल्यानंतर, निवडणूक आयोगाकडे गेल्यानंतर फार त्यात 10%पेक्षा जास्त बदल करतात. फार फार 10% फार खूप झाला बदल, कारण की एका प्रभागातली 10% काढून दुसऱ्या प्रभागात टाकायची म्हणजे बाकीच्या आणखी 7-8 प्रभागामध्ये जसं ही लोकसंख्या हलते. म्हणजे एकाला जर सुरक्षित करायचं असेल तर पण बाकीचे पण इतर त्यांचे संभाव्य कोण उमेदवार असतात, प्रभाग रचना असते ती डिस्टर्ब होते. त्याच्यामुळं जे काय करायचं ते प्रारूप करतानाच व्यवस्थित करायचं, असं ह्याच्याकडे सगळा तो जोर असतो, त्याला फरक नक्कीच पडतो.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न सर, महायुतीमध्ये आता भाजप आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, तर ते दोन जे पक्ष आहेत, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना एकनाथ शिंदेची, त्यांना विचारात घेतलं जाते की फक्त भाजपच सगळे पुढाकार घेतात?
कालचीच मजा सांगतो, इकडे भाजपची काल बैठक सुरू होती आणि शिवसेनेचे शहर प्रमुख जे आहेत नाना भानगिरे हे 2 तास जवळपास आयुक्तांची भेट घेण्यासाठी उभे होते. ह्याच विषयासंदर्भात, निवडणुकीच्या विषयासंदर्भातच त्यांना आयुक्तांना भेटायचं होतं, पण 2 तास त्यांना भेटता आलं नाही. ते वाट बघत बसले आणि आयुक्त कधी निघून गेले महापालिकेत हे नाना भानगिरेंना कळालेलं नाही.
हे सध्या चित्र पुण्यातलं.
हे कालचं मी उदाहरण सांगतोय. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे पण काल लोक आयुक्तांची भेट घ्यायचा प्रयत्न करत होते, काल त्यांना मिळाली नाही, ते कदाचित आज भेटतील. पण त्यांची प्रत्येकाचे हे होतं. आता अजितदादांचं थोडंसं वेगळं आहे. आता अजितदादांचे कोणी असं थेट पुढे अजून आलेले नाहीत किंवा पण ते व्यवस्थित भाजपसोबत ते स्वतःचं गणित व्यवस्थित बसवतील असं एकंदरीत त्याच्यातनं दिसतंय.
सर धन्यवाद. तर पुणे महानगरपालिकेचा प्रभाग रचनेचा आराखडा हा सादर करण्याआधीच फुटलाय आणि त्या अशी चर्चा सुरू आहे. आणि ते सोडा, त्यापुढे जाऊन काही पक्षाचे, विशिष्ट पक्षाचे नेते जाऊन बैठका घेत आहेत आणि त्यांचा यामध्ये मोठा रोल आहे. तर दुसरीकडे जे महायुतीमधील जे दोन पक्ष आहेत, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना साधी 2-2 तास बसून सुद्धा आयुक्त भेट देखील देत नाहीत. हे एक दुसरं चित्र या निमित्ताने पुढे आलेलं आहे. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.